काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, साधकावस्थेत केशवरावजी महाराजांना म्हणत की महाराज, चित्ताची एकाग्रता आणि नामात लय याची थोडी तरी आम्हाला चुणूक दाखवा, मला चुणूक दाखवा. महाराज म्हणाले, त्याला थोडंसं डबोलं वाढलं पाहिजे. केशवराव, मी अगदी उत्सुक आहे, पण तुमचं डबोलं वाढल्याशिवाय मला काही करता येणार नाही. म्हणजे आपल्यालासुद्धा ते का मिळत नाही, तर आपलं डबोलं कमी पडतंय म्हणून. आणि त्यांचं ते डबोल्याचं माप भरल्याबरोबर महाराज केशवरावांना म्हणाले, केशवराव, आता नवबाग येथे जायचं आणि आपल्याला जी चुणूक पाहिजे त्याचा अनुभव घ्यायचा. आणि त्यांना महाराजांनी नवबागेला धाडलं. ब्रह्मानंद महाराजांची समाधी आहे नवबागला, मिरजेपासून 15 मैलांवर ते स्थान आहे. कृष्णेच्या काठी अत्यंत रमणीय स्थान आहे, अगदी गोंदवल्यासारखं ते स्थान आहे. तेव्हा त्यांनी नवबागला जावं आणि तिथे 10-12 दिवस राहावं आणि काय होतं ते बघावं म्हणून त्यांनी नवबागला धाडलं आणि तिथे त्यांना हा अनुभव चाखायला मिळाला. चित्ताची म्हणजेच मनाची एकाग्रता आणि नामात लय. इतकी काही त्यांची उपासना तिथे उत्तम झाली की त्यांना असं वाटलं की कायमचंच इथे राहिलं तर परत जाणंच नको. पण ते तात्पुरतं होतं, अजून माप बरंच भरायचं होतं. आणि पुढे काय झालं? 8व्या दिवशी ते तिथे आजारी पडले. त्यांना फ्लोटिंग किडनीचा त्रास आहे. तो अटॅक इतका जोराचा आला की त्यांना जरा काळजीच वाटायला लागली. कठीणच आहे हे. त्यांनी असा विचार केला की हा अनुभव आहे पाठीशी, आता याच्यातच अंत झाला तर फारच बरं होईल, काय बिघडलं?
असं ते म्हणाले आणि घाबरले नाहीत. ते शांत पडून होते. मग रात्री खुद्द ब्रह्मानंद महाराजच आले त्यांच्याजवळ आणि म्हणाले, ऐका केशवराव, गुरुपुत्राला भीती नाही, काही घाबरू नये. मी मुठभर धणे देतो, त्याचं पाणी करून उद्या घ्यावं. 2 दिवस विश्रांती घ्यावी. आपल्याला भीती नाही. आपल्याला महाराजांचं अजून बरंच कार्य करायचंय. महाराजांना तुमच्याकडून बरीच सेवा घ्यायचीय, तेव्हा तुम्ही काही घाबरायचं कारण नाही. एवढं पाणी घ्यायचं, 2 दिवस थांबायचं आणि परत जायचं. कसा अनुभव आहे बघा. ब्रह्मानंद महाराजांनी काय केलं? तिथला जो पुजारी होता त्याच्या स्वप्नात त्याला सांगितलं की मी आज केशवरावांना धणे देतोय, त्यातले तू त्यांच्याकडून मागून घे. ह्याला त्या स्वप्नाचा अर्थच कळेना. तो सरळ केशवरावांकडे गेला आणि म्हणाला, मला असं असं स्वप्न पडलंय, तुम्हाला ब्रह्मानंद महाराजांनी जे धणे दिलेत त्यातले मला थोडे घ्यायला सांगितलेत. त्यांना देणंच भाग होतं, नाहीतर ते काही बोलणार नव्हते. त्यातले थोडे धणे त्या पुजाऱ्याला मिळाले. आता पुजारी वारले आहेत, पण पुजाऱ्याच्या बायकोने ते धणे जपून ठेवले आहेत. मी परवा गेलो होतो. गुरुपौर्णिमा झाल्यावर मुद्दाम तिथे 8 दिवस राहायला गेलो होतो, तेव्हा त्या बाईंनी ते धणे दाखविले आणि हा सर्व वृत्तांत सांगितला. हे ते धणे. आम्ही त्याला शिरोधार्य मानलं. पुजाऱ्यामुळे तर आम्हाला ही घटना कळली, नाहीतर आम्हाला कसं कळणार होतं काय काय झालं ते. मला ही आठवण फार गोड वाटली. आपल्यालाही या जन्मी असाच गोड अनुभव यावा अशी विनंती मी महाराजांच्या चरणी केली. असाच हा गोड अनुभव त्यावेळी मला कळला. असो. साधक हो, महाराजांना जाऊन 50 वर्ष पूर्ण झाली होती म्हणून गोंदवल्याला मोठा उत्सव झाला. त्या उत्सवाचं स्मरण म्हणून परमपूज्य बाबांनी 2 गोष्टी सोडण्याचा निश्चय केला. त्या गोष्टी कोणत्या हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.